नमस्कार, मी संतोष कालापहाड Sahitya Santosh या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. गोष्ट छोटी गगना एवढी या सिरीजमध्ये आपण भेटतोय पुढच्या कथेमध्ये, पुढच्या गोष्टीमध्ये. दोघा मित्रांची एक कथा आहे. दोघं मित्र ऑफिसवरून सुटले आणि आपल्या आपल्या घरी जायला निघाले. थोडासा वेळ झालेला होता आणि एक आजोबा काही भाज्यांची पिशवी घेऊन त्यांच्याकडे आले आणि म्हणाले की बाळांनो, ही भाजी माझी विकत घ्या, कारण माझा सकाळपासून काहीच धंदा झालेला नाही आहे. एका मित्राने ती भाजीची पिशवी बघितली आणि त्यातनं काही भाज्या विकत घेतल्या. भाज्या बऱ्याचशा खराब झालेल्या होत्या, पिवळ्या पडलेल्या होत्या. त्यावेळेला ते आजोबा लाजून म्हणाले की भाजी मीच पिकवली आहे, पण पाऊस झाला आणि भाजी खराब झाली, त्यामुळे थोडंसं समजून घ्या. या मित्राने त्यांना पैसे दिले. आजोबा तिथून निघून गेले. काही अंतरावर गेल्यानंतर दुसऱ्या मित्राने विचारलं की अरे, ही भाजी तू खरंच खाणार आहेस? तो म्हणाला, ही भाजी खाण्याच्या लायकीचीच नाही आहे. मग तू घेतलीस कशाला? त्यावेळेला हा मित्र म्हटला की जर मी ही भाजी घेतली नसती तर त्या आजोबांना एकही रुपया मिळाला नसता, कदाचित आज त्यांना उपवाशी झोपावं लागलं असतं. हा मित्र लगेच धावत गेला, दुसरा मित्र लगेच धावत गेला, आजोबांना थांबवलं आणि त्यांना म्हणाला की आजोबा, थोडीशी भाजी मलाही विकत द्या. आणि ह्याने सुद्धा त्यातली काही भाजी विकत घेतली. दोघंही घरी गेले. भाजी कदाचित त्यांनी टाकून दिली असेल, पण या गोष्टीतनं मित्रांनो आपल्याला एकच गोष्ट शिकायला मिळते, ती म्हणजे ज्या वेळेला आपण खालच्या स्तरावरती असतो त्यावेळेला आपण चमत्काराची वाट बघायला हरकत नाही. पण जेव्हा आपण वरच्या स्तरावर असतो, जेव्हा आपण सक्षम असतो, जेव्हा आपण खंबीर असतो, तेव्हा एखादा चमत्कार आपण घडवून आणायला काय हरकत आहे. असा एखादा छोटासा चमत्कार दुसऱ्याचं आयुष्य निश्चित बदलवू शकतो, दुसऱ्यांना अन्न पाण्याला निश्चित लावू शकतो. धन्यवाद.